नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. राज्यातील शेतकऱ्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असून ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले आहेत अशा शेतकऱ्यांना तात्काळ सौर पंप बसवून द्यावे असे निर्देश ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिले. ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय सौर ऊर्जा पंप योजनेचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत महावितरणचे अधिकारी तसेच राज्यभरातील सौर कृषी पंप पुरवठाधारक उपस्थित होते. कुसुंबी योजनेअंतर्गत निविदा प्रक्रिया या पूर्ण झाल्या असून पुढील एका महिन्यात 35,000 सौर पंप बसविण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. पैसे भरूनही ज्यांचे सोलार पंप बसविले गेले नाहीत ते तात्काळ बसविण्यात यावेत असे निर्देश देखील पालकमंत्री बोर्डीकर यांनी दिले. शेतकऱ्यांच्या सौर पंपासंबंधित तक्रारी महावितरणचे पोर्टल, पुरवठादार पोर्टल तसेच कॉल सेंटरद्वारे प्राप्त होत असून त्याचे तात्काळ निराकरण करण्यासाठी यंत्रणा कार्य करत आहे अशी माहिती यावेळी देण्यात आली. याशिवाय सूर्यघर योजनेची माहिती लोकांपर्यंत पोहोचवावी आणि त्याचा अधिकाधिक लाभ शेतकऱ्यांना मिळावा यासाठी व्यापक जनजागृती करण्याचे निर्देशही राज्यमंत्री बोर्डीकर यांनी याप्रसंगी दिले. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित सरदार @150 एकता अभियान अंतर्गत जिल्हास्तरावर 31 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर 2025 या कालावधीत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या अभियानाअंतर्गत जिल्ह्यात पदयात्रेचं आयोजन करण्यात येणार आहे. सदर कालावधीत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील विद्यार्थी, युवक आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी जिल्हा युवा अधिकारी शशांक राऊला, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम उपस्थित होते. पुढे बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले, युवकांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेची भावना बळकट करणं तसंच विकसित आणि आत्मनिर्भर भारताच्या उभारणीत युवा पिढीला सक्रिय योगदान देण्यासाठी हे अभियान महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अभियानाच्या टप्प्यानुसार जिल्हास्तरीय पदयात्रा 31 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर 2025 या कालावधीत जिल्हास्तरीय पदयात्रा घेण्यात येणार आहे. पदयात्रेपूर्वी स्थानिक पातळीवर वातावरण निर्मितीसाठी शाळा आणि महाविद्यालयामध्ये विविध पूर्व कार्यक्रम यामध्ये निबंध स्पर्धा, वादविवाद, सरदार पटेल यांच्या जीवनावर परिसंवाद, नाटिका इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन केल्या जाईल. युवामध्ये नशामुक्त भारत शपथ, स्वदेशी मेळे आणि गर्व से स्वदेशी या संकल्पनावर भर दिल्या जाणार आहे. योगा आणि आरोग्य शिबिरासोबतच परिसंवाद, स्वच्छता अभियान हे राबविण्यात येणार आहे. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण म्हणाले,
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या 150व्या जयंतीच्या अनुषंगाने देशभरच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राष्ट्रनिर्माणाच्या दृष्टिकोनातून प्रेरित होऊन आपण सर्व युवकांना ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांना एकत्र आणून राष्ट्रनिर्मितीसाठी एक भूमिका बजवायची आहे. आणि बजवण्यासाठी विशेषतः जी तरुण पिढी आहे, जिला अमृत पिढी म्हटलं जातं, त्यांच्यामध्ये प्रेरणा निर्माण होण्यासाठी एक कार्यक्रम देशपातळीवर राबवला जातो आहे. त्याचाच टप्पा आपण आपल्या जिल्हा स्तरावर परभणीमध्ये राबवणार आहोत आणि 31 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये शाळा असतील, महाविद्यालय असतील, वेगवेगळ्या ठिकाणी जिथं युवकांचा, विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात जनजागृती करणं, त्या जनजागृतीमध्ये स्वदेशीबद्दलची लोकांना माहिती देणं, त्यांच्यामध्ये स्वदेशीचा वापर करण्याबद्दलची प्रेरणा निर्माण करणं, नशामुक्ती याबद्दल काम करणं आणि देशाबद्दल प्रेम निर्माण करण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांना आपण लोहपुरुष म्हणून मानतो, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी देशाचं स्वातंत्र्य मिळवणं असेल किंवा विविध संस्थानांना देशामध्ये सामील करून घेण्यासाठी बजावलेलं त्यांचं काम असेल, त्या सगळ्याकडून प्रेरणा घेऊन नवीन पिढी घडवण्यासाठीचा कार्यक्रम होणार आहे. याच्यामध्ये सर्व लोकप्रतिनिधी, माननीय मंत्री महोदय, माननीय खासदार, माननीय आमदार या सर्वांचा सहभाग आपण घेणार आहोत आणि याच्यासाठीचा पदयात्रा आपण वेगवेगळ्या काढणार आहोत. ज्या तालुका
आरोग्य राज्यमंत्री तथा परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या पुढाकारातून 30 आणि 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 5 या कालावधीत परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळील बी रघुनाथ हॉल या ठिकाणी एक पाऊल थॅलेसिमिया मुक्तीकडे या अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अभियानांतर्गत थॅलेसिमिया सपोर्ट ग्रुप परभणी आणि संकल्प इंडिया फाउंडेशन बेंगलोर यांच्या समन्वयानं पहिलं राज्यस्तरीय मोफत HLA typing अर्थात बोन मॅरो क्रॉस मॅचिंग आणि BMT पूर्व रुग्ण तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे.
गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजता प्रारंभ होणाऱ्या या अभियानास पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महानगरपालिका आयुक्त नितीन नार्वेकर यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. या 2 दिवसीय अभियानाचा लाभ घेण्याचं आवाहन एक पाऊल थॅलेसिमिया मुक्तीकडे या अभियानाचे राज्य समन्वयक लक्ष्मीकांत पिंपळगावकर यांनी केलं आहे. भारताचे माजी गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राज्यभर आयोजित एकता दौड रन फॉर युनिटी या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी भारतीय जनता पार्टी परभणी महानगर आणि जिल्हा पदाधिकाऱ्यांची नियोजन बैठक महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीस शंकर आजेगावकर, उमेश शेळके, डॉक्टर मनोज पोरवाल, ओंकार दुधाटे यांच्यासह ND Deshmukh आणि पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते गांधी पार्क परभणी दरम्यान होणाऱ्या एकता दौड कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाच्या नियोजनाची रूपरेषा, जबाबदारीचं वाटप यावेळी करण्यात आलं. यावेळी शिवाजी भरोसे यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारताचं एकीकरण करून राष्ट्रीय एकात्मतेचं अप्रतिम उदाहरण घालून दिलं आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आयोजित रन फॉर युनिटी ही दौड एकतेचं प्रतीक ठरेल. त्यामुळं परभणीतील सर्व नागरिक, युवक आणि महिलांनी या दौडमध्ये सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं. जलयुक्त शिवारची कामे विहित कालमर्यादेत पूर्ण करावीत, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल, असे निर्देश जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी आज दिले. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित बैठकीत जिल्हाधिकारी राहुल गुप्ता हे बोलत होते. यावेळी जलयुक्त शिवार 2, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार अभियानाच्या कामाचा आढावा देखील त्यांनी घेतला. यावेळी जिल्हा मृदा आणि जलसंधारण अधिकारी अनिल कांबळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम, वन विभाग तालुका कृषी अधिकारी पूर्णा पाटबंधारे, जिल्हा परिषद लघुसिंचन तसेच विविध विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.